नमस्कार, गौरव प्रकाशनमध्ये आपले स्वागत आहे. आजची ठळक बातमी. प्रज्ञा, समता, बंधुता आणि स्वातंत्र्य या मूल्यांवर संविधानाचं अधिष्ठान, ॲडव्होकेट फिरदोस मिर्झा. Amravati. प्राध्यापक सतेश्वर मोरे स्मृती प्रतिष्ठान Amravati यांच्या पुढाकारानं आणि साप्ताहिक वज्जी संदेश, गाथा प्रकाशन, शिल्पकार फाउंडेशन यांच्या सहकार्याने संविधानिक नैतिकता आणि भारतीय लोकशाहीचे भवितव्य या विषयावर सखोल व्याख्यानाचे आयोजन संबोधी भीमटेकडी Amravati येथे पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात बुद्धपूजनाने झाली. अध्यक्षस्थानी माजी सनदी अधिकारी व संविधान अभ्यासक ई झेड खोब्रागडे होते, तर प्रमुख वक्ते म्हणून संविधान अभ्यासक अधिवक्ता फिरदोस मिर्झा यांनी भारतीय संविधानाच्या नैतिक अधिष्ठानावर अभ्यासपूर्ण भाष्य केले. त्यांनी संविधान हे केवळ कायद्याचे पुस्तक नसून ते प्रज्ञा, समता, बंधुता आणि स्वातंत्र्य या मूल्यांचे प्रतिबिंब असल्याचे नमूद केले. प्राध्यापक डॉक्टर सीमा मेश्राम यांनी विषयावर भूमिका मांडली. संजय मोखडे यांनी सूत्रसंचालन केले, तर धर्मशील गेडाम यांनी आभार मानले. कार्यक्रमास डॉक्टर बी आर वाघमारे, प्राचार्य गोपीचंद मेश्राम, डॉक्टर रवींद्र मुंद्रे, डॉक्टर वसंत शेंडे, प्राध्यापक गजानन बनसोड, प्राध्यापिका पुष्पाताई दहीकर, जगदीश गोवर्धन, विलास थोरात, गणेश थोरात, शरद मोरे, सुमन अंभोरे, पुष्पाताई बोरकर, डॉक्टर नंदकिशोर दामोदरे, दिगंबर झाडे, शिवा प्रधान, रवी गवई, वनिता इंगोले, उत्तम राऊत, अश्विन गडलिंग, क्षितिज गडलिंग, निलेश देवगडे यांच्यासह अनेक मान्यवर, अनेक विद्यार्थी, संविधान अभ्यासक, सामाजिक कार्यकर्ते आणि जागरूक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी व प्रेरणादायी ठरला. कॅमेरामॅन प्रफुल्ल गुडदेसह बंडू कुमार, Amravati.